रायगडच्या रोह्यात ठाकरे गटाला मोठा झटका. शेकडो कार्यकर्त्यांसह समीर शेडगे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दाखल. ठाकरे गटाच्या शिवसेनेचे रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे राष्ट्रवादीत गेल्यानं उद्धव ठाकरेंच्या सेनेला मोठा धक्का. अनेक दिवसापासून बंद दरवाजाआड सुरू असलेल्या चर्चेला आज पूर्णविराम. खासदार सुनील तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे व महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत मोठं शक्ती प्रदर्शन करत ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीत रोहाच्या राममारुती ऐतिहासिक चौकात रोहा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष व ठाकरे गटाचे तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी उद्धव ठाकरे यांच्या सेनेला रामराम करत राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. आगामी निवडणुकींच्या तोंडावर समीर शेडगेंनी घेतलेला हा राजकीय निर्णय ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय.
मला माझ्या सर्व नगरसेवकांची टीम, नगरसेविका असतील त्या सर्व टीमनी अतिशय भरभरून सहकार्य केलं आहे आणि ती सर्व टीम, मग पक्षाचे प्रमुख पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांनी भरभरून सहकार्य केले, साथ दिली आणि म्हणूनच आप आपण ताईच्या निकालाला जवळजवळ सहा हजारचा लीड घेऊ शकतो.
त्यावेळेला त्या कुटुंबांनी सुद्धा तितक्याच पद्धतीनं साथ दिली आणि म्हणून आज आपले सगळे गेल्या सात आठ वर्षातील त्या पक्षातील सहकारी असतील यांनी आपल्यावर विश्वास दाखवला, कुटुंबांनी आपल्यावर विश्वास दाखवला आणि आज तुमचा हा पक्ष प्रवेशाचा सोहळा करत असताना माजी नगराध्यक्ष असतील, सर्व नगरसेवक असतील, सर्व माजी नगरसेविका असतील, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा शहराचे अध्यक्ष, सगळे पदाधिकारी असतील, आम्ही सगळ्या आनंदामध्येच आहोत. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला रोहा शहराच्या सामाजिक आणि राजकीय नवीन पर्वाला आजच्या दिनापासून सुरुवात करायची आहे. त्याच्यामुळे मी मनापासून आपले या निमित्ताने स्वागत करते. आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी असेल काय, अनिकेतभाई असतील काय, संतोष काका असतील काय, आणि आता आपण असाल काय, इतर सर्व आमचे सन्मान्य नगरसेवक नगरसेविका माझे असतील काय, आलेले आपले जिल्हाध्यक्ष आणि तालुक्यातील सर्व आलेले पदाधिकारी असतील काय, आपण सगळेच मिळून त्या निमित्ताने काम करूयात. आणि मला खात्री आहे की आजची ही सभा बघितल्यानंतर शहरामध्ये तर जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली आहे. त्यामुळे झिरो पॉईंट वन पर्सेंट जो असेल ते बाईंनी उल्लेख केला, ते आता दर आठवड्याला काय राहिला असेल ते होईलच, पण तालुक्यामध्ये सुद्धा निश्चितपणाने जी ताकद वाढलेली आहे त्यामुळे तालुक्याला सुद्धा विकासात्मक दृष्टीने आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढे नेण्याचं काम आपण करूयात.
उद्याच्या भवितव्यासाठी आम्ही सगळेजण एक आहोत अशा पद्धतीच्या भावना त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त केला. उद्याचं रोह्याचं भवितव्य घडवण्याचं काम आपण सगळेजण सामुदायिकरित्या निश्चितपणाने करू, त्याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका नाही, काय कारण नवीन कल्पना घेऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे, झपाटल्यासारखंच काम करायचं आहे. मी सुद्धा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये दीर्घकाळ काम केलं, त्यावेळेला ज्या ज्या पद्धतीची आवश्यकता होती ती करण्याची बांधिलकी घेतली.
तर देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, अमित भाईच्या नेतृत्वाखाली एनडीए त्या ठिकाणी काम करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकमेव खासदार म्हणून देशामध्ये सुद्धा काम करत असताना आज या देशाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून सुद्धा चुकतं माप आपल्याला आपल्या लोकसभा मतदारसंघासाठी, आपल्या भवितव्याच्या विकासासाठी जे जे काय म्हणून असेल ते ते सुद्धा केंद्र सरकारच्याकडनं आज सहजगत्या आपल्याला मिळू शकतं. असा एक अत्यंत चांगला वेळचा दुर्गा योग आहे. राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, एकनाथराव आहे, आदिती तू त्या ठिकाणी काम करतेस. राज्यामध्ये सुद्धा दोनशे सदोतीस आमदारांचं संख्याबळ असलेलं महायुतीचं सरकार आहे. अशा वेळेला कुठल्या निधीची, कुठल्या प्रकल्पाची जी जी बांधिलकी घेऊन आपण काम करण्याचा प्रयत्न करत असू त्याला अधिक निश्चितपणाने वेग त्या ठिकाणी निश्चित येईल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका काय कारण आहे. पण तू सुद्धा समीर कल्पक आहेस, अनेक वर्षापासूनची तुझी मेहनत सुद्धा नक्कीच आहे. नाना म्हणजे माणिकरामची आठवण मला नक्कीच त्या ठिकाणी येत जाते. कधीही तटकरे साहेब हयात असताना आणि दुर्दैवाने अण्णांचं निधन झाल्याच्या नंतर असा एकही दिवस चुकला नाही की आंबोली कुठली गाडीने ते आलेत, नाक्यावर ते उतरलेत, घरी आलेत, तांब्याभर पाणी पियालेत, ललिताकडनं काहीतरी घेतलं, आईकडनं काहीतरी घेतलंय आणि मग तुझी आई तिचं नाव सुंदर म्हणून तिच्याकडे आता मी चाललो असं इतक्या पोटतिडकीने आणि इतक्या जीवाच्या नात्यातून बोलत आले. आज तो आवाज जरी नसला तर त्या आवाजाचं प्रतिबिंब तुझ्या रूपाने आज आम्हाला सर्वांना अनुभवायला मिळत आहे, याचा सुद्धा मनापासून आनंद या ठिकाणी.
म्हणून समीर शेडगेंच्या राजकीय वाटचालीची यशस्वीपणाची गेल्या अनेक वर्षाची कारकीर्द आहे. आज पुन्हा एकदा रोह्याच्या ऐतिहासिक असलेल्या राममूर्ती चौकात कुटुंब पक्ष म्हणून आम्ही एकत्रित आलो, याचा मला मनापासून आनंदही आणि अभिमान आहे आणि मला विश्वास आहे की त्याच्या संघटन कौशल्याचा फायदा रोहा शहरात, रोहा तालुक्यात आणि जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बळकटीकरणाला निश्चितपणाने येईल. तो त्याचे असंख्य सहकारी, काही महिला पदाधिकारी असतील, संघटनेतले इतर पदाधिकारी आहेत, अल्पसंख्याक समाजातले आहेत, या सर्वांचंच मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.